नमस्कार, मी इंदिरा न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया कृषी क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. बाजार धोरणाच्या विरोधात पंजाब राज्य सरकारने भूमिका घेतली आहे. पंजाब सरकारने शुक्रवारी केंद्र सरकारच्या नवीन कृषी धोरणांचा मसुदा फेटाळून लावलाय. नवीन कृषी पणन बाजार धोरण म्हणजे वादग्रस्त तीन कृषी कायदे मागच्या दाराने पुन्हा लागू करण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप पंजाब सरकारने केंद्र सरकारला लिहिलेल्या पत्रात केलाय. त्यामुळे नवीन कृषी पणन धोरणाच्या मसुद्यावरून वातावरण तापले आहे. व्यवस्थापन यंत्रणा सकाळ ॲग्रोवनच्या संयुक्त विद्यमाने आयोजित जिल्हा कृषी आणि धान्य महोत्सवाचे उद्घाटन शुक्रवारी छत्रपती संभाजीनगरचे विभागीय कृषी सहसंचालक डॉक्टर तुकाराम मोटे यांच्या हस्ते करण्यात आले. सकाळ ॲग्रोवनच्या ॲग्री एक्स्पो दोन हजार पंचवीस कृषी प्रदर्शनामध्ये मुख्य प्रायोजक असलेल्या ॲग्रिगो न्यूट्रीटेकची विविध उत्पादने मांडण्यात आली आहेत. त्यामध्ये विविध प्रकारच्या अन्नद्रव्यांचे एकाच किटमध्ये अनेक फायदे देणारे लेव्हल अप हे संपूर्ण पीक पोषक किट शेतकऱ्यांचे विशेष आकर्षण ठरले. ऊस, कांदा, आले पिकासह अन्य विविध पिकांसाठी पोषक ठरणारी पवन ॲग्रोची लिक्विड आणि वॉटर सोल्युबल उत्पादने ॲग्री एक्स्पो दोन हजार पंचवीसच्या कृषी प्रदर्शनात मांडण्यात आली आहेत. आले पिकाच्या दर घसरणीचे चक्र सुरूच आहे. मागील महिन्याच्या तुलनेत तब्बल दोन हजार रुपयांनी घट झाली आहे. सध्या आले पिकास प्रति गाडी नऊ ते दहा हजार रुपये दर मिळतोय. दरातील घसरणीमुळे आले उत्पादक शेतकरी अडचणीत येऊ लागले असून दर घसरणीच्या भीतीने आले काढण्याकडे कल वाढवला जातोय. गेल्या आठवड्यात तुरीचे दर दबावात गेले होते. तुरीला हमीभाव सात हजार पाचशे पन्नास रुपयांचा असताना बाजारात मात्र सहा हजार ते सात हजार असा दर तुरीला मिळत असल्याने शेतकऱ्यांची चिंता वाढली होती. आता मात्र तुरीच्या दरात सुधारणा अनुभवली जात असून अमरावती बाजार समितीत तुरीने सात हजार ते सात हजार पाचशे रुपयांचा टप्पा गाठलाय. अचलपूर बाजार समितीत आवक वाढती असून या ठिकाणी तुरीचे दर दर्जानुसार सात हजार ते आठ हजार दोनशे रुपयांवर पोहोचले आहेत. लिंबूवर्गीय फळांची गुणवत्ता आणि उत्पादन वाढीला चालना देण्यासाठी केंद्रीय लिंबूवर्गीय संशोधन संस्थेने संत्रा, मोसंबी पिकाच्या उच्च दर्जा असणाऱ्या सतरा वाणांची आयात केली आहे. दर्जेदार निर्यातक्षम भेंडी उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेल्या जळगाव जिल्ह्यात नव्या हंगामातील भेंडी लागवडीस गती आली आहे. यंदा लागवडीत काहीशी वाढ होईल असे दिसत आहे. जिल्ह्यातील धरणगाव, एरंडोल तालुक्यातील अनेक गावांमध्ये भेंडी लागवडीला वेग आलाय. यंदा कमी कालावधी व मध्यम जमिनीत उत्पादन देणाऱ्या वाणांना शेतकरी पसंती देत आहेत. या बातमीचा वेळ झाली आहे. कृषी अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.